चला आता आपल्याला मोदक बनवायचे आहे मस्तपैकी असे. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता आपण बनवणार आहोत एकदम झटपट असे छान असे कुरकुरीत राहणारे भरपूर वेळ असे मोदक बनवणार आहोत. चला गणपती बाप्पासाठी बनवून घेऊ. चला किचनमध्ये. तर एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे आपल्याला लागणार आहे, आता इथे मी कणकीचेच मोदक बनवणार आहे. तर इथे मी कणिक घेतली. आता तुम्हाला जितके बनवायचे आहे तेवढे घ्या. तर मी इथे छोटे छोटेच बनवणार आहे. नंतर इथे मीठ घेतलं थोडंसं आणि इथे हा 2 चमचे रवा, 2 ते 3 चमचे रवा, बारीक रवा आहे तो घ्यायचा. थोडंसं तूप, याला आहे ना चांगलं मिक्स करायचं, असं हे घासून घ्यायचं छान असे. भरपूर वेळ आहे ना बाहेरूनही क्रंची आणि आपण जे सारण बनवणार आहोत ते तर खूप मस्त लागते. म्हणजे 2 ते 3 दिवस आहे ना हे मोदक खूप म्हणजे छान लागतात ठेवलेही तरी. तर आम्ही असेच करतो सहसा. इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊ आपण आणि याचा आहे ना चांगला असा घट्टसर उंडा मळून घेऊ. हे बघा असं भिजून झालेलं आहे. हे बघा छान असं घट्ट मळून झालेलं आहे. आता यामध्ये जो रवा आहे ना तो छान असा मुरल्या जातो. तर याला मुरायला ठेवू, 10 ते 15 मिनिटं तरी याला मुरायला ठेवू. तर आपण कणिक मळून घेतलेली आहे. तर हे बघा इथे ठेवलेली आहे. आता आपण सारण बनवून घेणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने, जे की सगळ्यांकडे अवेलेबल असते. जे सारण आहे ना, म्हणजे हे जे मोदक आहे ना, म्हणजे 2 ते 3 दिवस किंवा 4 ते 5 दिवस चांगले टिकतात. पण कशाला एवढे टिकवायचे नाही का, पटापट असे भरलेही जातात, पटापट होतात. जास्तीत जास्त 10-15 मिनिटाच्या वरती लागत नाही, 15 ते 20 मिनिटाच्या वरती. सो आपण याचे मोदक बनवणार आहोत. तर आता चला सारण बनवून घेऊ. इथे 2 वाटी खोबरा किस घेऊ आपण. 2 वाटी खोबरा किस आहे. याच वाटीने आपण अर्धी वाटी
साखर घेतली आणि जर तुम्हाला अजून खूप गोड आवडत असेल तर तुम्ही अजून साखर वाढवू शकतात, पण अर्धीच वाटी साखर सफिशियंट होते.
तर हे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. चला आपलं इकडे सारण रेडी आहे. आता कणिक आपण मुरण्यासाठी ठेवलेली आहे, तर थोडंसं थांबून जाऊ. चला इथे आता 10 मिनिटाच्या जवळपास झालेले आहेत. पुन्हा याला एकदा अशी मॉलिश करून घेऊ. तेल वगैरे लावण्याची काही गरज नाही. छान असं घट्ट मळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम सैल नाही काही नाही. हे बघा, तर आता याचे आहे ना आपण गोळे करून घेऊ पहिल्यांदा. तर थोडासा अर्धा उंडा घेते, हा झाकून ठेवते. एकसारखे असे गोळे करून घेतलं म्हणजे बरं पडतं.
ठेवते आणि घोळण घेत आहे. आता खूपही घोळण नाही घ्यायचं आहे, अगदी थोडंसं थोडंसं बिलकुल, नाहीतर मग काय होते तळताना आहे ना मग तेल खराब होऊ शकते. सो इथे हे बघा अशा प्रकारे तुम्हाला कितपत मोठे जाड कसे पाहिजेत त्यानुसार तुम्ही हे करू शकता. हे बघा, हे बघा असं हे झालेलं आहे. यामध्ये आता थोडंसं सारण मिक्स करून घ्यायचं. सो हे बघा अशा प्रकारे हे असे, हे बघा बघू शकता, अगदी सिंपल. तुम्हाला असं वाटत असेल की या शेंडीला खूप कणिक आहे बा, तर ती काढून ठेवा, नाहीतर कणिक कणिक खाल्ल्यासारखी लागेल, नाहीतर मग सारण थोडंसं जास्त भरा. बघा एकदम मस्त असा मोदक भरला गेला आहे. नाही भरता येत आहे असेही तुम्ही भरले तरी चालेल. हे बघा अशा प्रकारचं सारण ठेवायचं आणि सारण ठेवल्यानंतर जेवढ्या कळ्या पडते ना तेवढ्या पाडायच्या, खूप काही पाडायची गरज नाही. बघा आणि असाही भरला तरी चालतो. हे बघा शेंडी थोडी जास्त आहे, काढून टाकते, नाहीतर ते कसं कणिक खाल्ल्यासारखी लागणार. हे बघा छान झालं आहे ना. चला अशाच प्रकारे सर्व मोदक मी इथे भरून घेते. हे बघा मोदक इथे भरून घेतले. आता याला तळायला घेऊ पटकन असे. हे बघा छान असे भरले गेलेले आहेत, बघू शकता तुम्ही. मी पूर्ण नाही भरले कारण की आरती पण करायची आहे पटकन. तर आता इकडे तेल गरम करायला ठेवलं, चला तळून घेऊया. मस्त असे हे मोदक यामध्ये टाकून घेऊया. अगदी लो फ्लेम ठेवली आहे मी गॅसची. हे बघा असं तेल नाही टाकायचं. अशा प्रकारे मी तळून घेते. आता हे कसे आहे, मी थोडेसे मोठे मोठेच भरून घेतले, एवढे मोठे नाही भरत मी, छोटे छोटेच भरत असते. तर तुम्ही पण जसा शेप पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही इथे भरून घ्या. आता हे शेंडी डुबून नाही राहिलेली आहे तर याला असं उलटी पलटी करून घ्यायचं, नाहीतर मग एक साईडनीच हा खूप जास्त असा तळल्या जाईल आणि शेंडी तशीची तशीच राहील. सो तेल कमी टाकलं आहे आपण, त्यामुळं हा प्रॉब्लेम येईल थोडा. तुम्ही तेल थोडंसं जास्त टाकलं ना की मग नाही होत. हे बघा अशा प्रकारे हे तळून घेतले.
चांगले 2-3 दिवस टिकतात किंवा 4-5 दिवसही टिकू शकतात, पण आपण एवढे करतच नाही की हे 2-3 दिवस टिकन बा. तर एवढे छान लागतात हे की खाल्ल्याच जातात. तर हे बघा, मस्त असे शिजलेले आहेत, तळले गेलेले आहेत. छान असं पापुद्रा पण मस्त असा कडक आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मस्तपैकी असे तळले गेलेले आहेत आणि बिस्किटला कसा कलर येतो ना तशा प्रकारे मस्त असे तळले गेलेले आहे. अगदी मी लो टू मीडियम फ्लेमवर हे छान असे तळून घेतले. याची शेंडीसुद्धा चांगली तळून घेतली, बघू शकता. आणि कलर बघू शकता काय यम्मी आलेला आहे. हां हां. आणि जसं जसं हे तळले जातात आणि छान असं गरम होते ना, यामधली जी साखर आहे ती मस्त अशी वितळते आणि ते खायला जे आहे ना एक नंबर लागते थंड झाल्यानंतर. तर हे बघा कळ्या बघू शकता मस्त अशा आलेल्या आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता आरतीला वेळ होत आहे, सो इथे मी गॅस बंद करते आणि आज एवढेच मोदक करते. आणि चला हे बघा मस्त असे मोदक आपण करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि असं एक तोडून सुद्धा दाखवते. हे बघा, हां हां, काय जबरदस्त दिसत आहे आणि खाल्ल्यानंतर तर खूप छान लागतो. चला आता आपण चला मोदक रेडी आहे आणि आता आपण करणार आहोत आरती. चल चल भाऊ आण रे.
बघा मोदक झालेले आहेत आणि गणपती बाप्पाला प्रसाद चढवला सुद्धा. आता 10 दिवस गणपती आहे आपल्याकडे आणि रोज काही ना काही वेगवेगळे मोदक आपल्याला गणपतीला द्यायचे आहेत. आणि गणपती बाप्पाचं आवडतं आहे मोदक, लाडू आणि गोड जे त्याला आवडतं तर वेगवेगळे दिले तर खूपच मस्त नाही का. तर नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना आणि गणपती बाप्पा मोरया.